नाशिकमधील आदिवासी शेतकरी आंदोलनाचा आजचा चौथा दिवस आहे. वनजमीन हक्कासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर या शेतकऱ्यांनी ठिय्या दिलेला आहे. आंदोलनावर तोडगा कधी निघतो याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. नाशिकमधली ही दृश्य आपण बघतोय, हे लाल वादळ आहे शेतकऱ्यांचं, जे वनहक्क जमिनीसाठी म्हणून लढतंय आणि चौथा दिवस आहे आजच्या त्यांच्या आंदोलनाचा. आणखी अपडेट्स आपण घेणार आहोत. प्रतिनिधी किरण ताजणे सध्या आपल्याशी जोडले गेलेत. किरण, शेतकऱ्यांचं म्हणणं आता सध्या नेमकं काय आहे? कारण सलग चार दिवस झाले तिथेच ठिय्या मांडून आहेत ते, काय नेमका प्रतिसाद मिळतोय त्यांना?
अगदी कालच्या दिवशी या सगळ्या पार्श्वभूमीवर आदिवासी शेतकऱ्यांच्या जिल्हा कमिटीने एक बैठक घेतली होती आणि या बैठकीमध्ये ठरवलं होतं की तीन दिवस अधिवेशन आहे, तीन दिवस सरकारला वेळ द्यायचा, तोपर्यंत सरकारनं जर कुठलाही निर्णय घेतला नाही तर पुढील आंदोलनाची दिशा ठरवायची अशी भूमिका घेण्यात आलेली आहे.
जी
मग त्यामध्ये आमरण उपोषण असेल किंवा धरणे आंदोलन असेल किंवा जेल भरो आंदोलन असेल, अशा विविध प्रकारची आंदोलनं करण्याची भूमिका यावेळेला अनेक सहकाऱ्यांनी त्या मोर्चेकऱ्यांच्या घेतली आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आज पूर आजपासून पुन्हा एकदा या सगळ्या पार्श्वभूमीवर दुपारच्या वेळेला बैठक होईल आणि या सगळ्या दरम्यान शासन पातळीवर काय हालचाली आहे याचा देखील आढावा घेतला जाणार आहे.
हम्म
मात्र एकूणच वनपट्टे मिळावे ही प्रमुख मागणी या आदिवासी शेतकऱ्यांची आहे.
हम्म हम्म
जिल्ह्यातील हजारो शेतकरी या सगळ्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. नाशिकचा स्मार्ट रोड असलेल्या ठिकाणी यांनी आपला संसार थाटलेला आहे. मग त्यामध्ये तिथे जेवण असेल, राहणं असेल, सर्व काही त्याच ठिकाणी होतंय. त्यामुळे एकूणच नाशिककरांची देखील मोठी अडचण या स्मार्ट रोडचा रस्ता बंद असल्यामुळे होती आणि त्यामुळे लवकरात लवकर तोडगा काढावा, आदिवासी शेतकऱ्यांच्या मागण्या सरकारनं पूर्ण करावा अशा स्वरूपाची मागणी देखील आता नाशिककरांच्या माध्यमातून होते, कारण ते देखील त्रासलेले आहेत.
हम्म जी
त्यामुळे आता शासन पातळीवर काय नेमका तोडगा निघतो याकडे या सगळ्या मोर्चेकऱ्यांचं लक्ष लागलंय.
निश्चित जी किरण, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.
रिद्धी.